तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का दुपारचं जेवण? आणि आज तर मला एवढा उशीर झाला आहे ना जेवण करायला, जवळजवळ 2, 1:45 वाजत आलेत. तर अजून जेवले नाही मी. आत्तापर्यंत घरातलं कामच गेलं आहे मला. तिथून आल्यानंतर स्वयंपाक केला. आज काही सकाळी स्वयंपाक नव्हता केला, नाश्ता बनवला होता फक्त पोहे. आणि मग संध्याकाळ सकाळी स्वयंपाक नाही केला तर मग तिथून येऊन करावा लागतो कामावून आल्यावर, तर मग उशीर होतो. तर तिथून आल्यावर डाळ भात बनवला, बाजरीच्या भाकरी बनवले आणि शापू बनवले डाळ टाकून. आणि बाजरीची भाकर मस्त अशी कडक भाजली, आपण चुलीवर भाजतो तशी. आणि मस्तपैकी आता शापूची भाजी, बाजरीची भाकरी. या जेवण करायला. तुमचं जेवण झालं का पण दुपारचं, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि डाळ भात बनवला आहे आणि भाजी बनवली, तर दाखवते तुम्हाला. भूक लागली आता. भाजी बनवली मुगाची डाळ टाकून, बाजरीची भाकरी मस्त अशी कडक भाजली, आपण चुलीवर भाजतो तशी, आरावर भाजतो तशी छान भाजली मस्त. इकडं भात बनवला आहे, इकडं डाळ बनवली, कोथमीर वगैरे मस्त टाकली, टोमॅटो टाकलाय, जिरे लसणाची फोडणी, राईची, मस्त झाली छान अशी. इकडे भाजी. तर मी करते जेवण आता. काल दळून आणलेलं गव्हाचं अजून काही डब्यामध्ये टाकलं नाही, डबा घासायचा आहे. मग हे गव्हाचं दळण टाकायचं त्याच्यामध्ये. टाकीला पाणी भरलंय, टाकी भरली वाटतं, टाकी भरली आता पाण्याची, पाणी लावलं होतं टाकीला. आता नळ बंद करते आता पाण्याने. सकाळी पण भरून जाते आणि दुपारी पण भरते, मग राहिलेलं काम करते. टाकी पुन्हा खाली झाली तर पुन्हा भरून ठेवायची. मग इकडं हरभरे टाकलेत भिजायला गरम पाण्यामध्ये. हे बघा, गावरान हरभरे आहेत बारीक असे. आता हे गरम पाण्यात टाकलेत भिजायला. मग उद्या करता येते ना, तर संध्याकाळी करता येते. टाकलेत भिजायला गरम पाण्यात आता. वातावरण मस्तपैकी बाहेर असं ऊन पडले छान असं.
हे असं बाहेरचं वातावरण आहे सगळं इकडचं. हे बघा खिडकीतून असं दिसतंय. आणि हा बाहेर आपण हे कोथिंबीर हे कढीपत्ता जे लावलेला आहे ना तो गावावरून आणलेला आहे. आणि मस्त असा रोपला आहे बघा, छान अशा फांद्या आल्या त्याला, पाला आलाय. आणि ही कोरफड आहे, ही पण गावावरूनच आणलेली. आता ही पण खिडकीत ठेवली मस्तपैकी. ही पण आली, एकच होती पहिली, आता तीन आलेत ह्याला, एक दोन असे हे आलेत बारीक बारीक, पण उगवले अजून त्याच्यामध्ये. तर छान अशी कोरफड पण आली आणि कढीपत्त्याचं झाड पण छान आलंय. तर बाहेरचं वातावरण असं आहे. आणि मी कामाला जाते ना तर ह्या समोरच्या दिसतात का, हे टावर दिसतंय का मोठं बिल्डिंग, हे आहे. इथून एक म्हणजे जवळ दिसतंय, जायला लांब आहे, 15-20 मिनटं तरी लागतात चालत जायला. पण खिडकीतून असं बघितलं तर असं जवळ दिसतात. हे बघा. पण 15-20 मिनटं लागतात चालत जायला इकडं. चला आता करते जेवण, भूक लागली. वाढून घेतलंय मस्तपैकी, या जेवण करायला. आणि तुमचं जेवण झाले का दुपारचं, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि भावांना बहिणींना सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि आपलं चॅनल खूप मागं आहे, तर तुम्ही काय सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जा. आणि कमेंटमध्ये सांगा नक्की आवडतात का, तर आवडत असतील तरी सांगा, नसेल आवडत तरी सांगा. तर मग कसे बनवले पाहिजेत व्हिडिओ मला तर अजून काही कळत नाही. आता 1-1.5 वर्ष झाले चॅनल काढलेलं, सुरू केलेलं, पण कसे व्हिडिओ बनवायचे काय अजून मला काही कळत नाही. आपलं जे जसं आहे तसं आपलं रोजचं दाखवते. तर बघत जा, सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये सांगा नक्की तर कसे बनवायचे व्हिडिओ, काय कसं काय म्हणजे बनवायचे तेच अजून कळत नाही मला. तर जे आपलं साधं सोपं आहे ते रोजचं रुटीन आहे ते तुम्हाला दाखवते. या जेवण करायला. चला मग तसा सपोर्ट राहू द्या आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.